गुड मॉर्निंग मित्रांनो, 7 जानेवारी 2024 आणि सकाळचे वाजलेले आहेत 6. आता आमचे मित्र अंजुम दिवर आणि मी, आम्ही दोघं आता नाशिकला जाणार आहोत. तर हे आहेत आमचे मित्र अंजुमजी, तुम्हाला बाय करतायत. ते बघा, आमचं ड्रायव्हरांचं आयुष्य असं असतं, कधी सकाळी 6, 10, 12, आणि ही पण एक प्रकारची सेवा आहे. तर आज दिवसभर नाशिकला जे जे घडणार आहे ते आपण या ब्लॉगच्या माध्यमातून बघूयात. तर चला आपण आता MG Hector गाडी काढूयात. सोबत आपल्या स्विफ्ट डिझायर आहे अंजुम भाऊंची आणि आपण आता प्रवासाला सुरुवात केली. रविवार असल्यामुळे रस्त्याने गर्दी नाही आहे, कारण शाळांना सुट्टी आहे, सरकारी कार्यालय बंद आहेत. अशा पद्धतीने सकाळी सकाळी फिरण्याची जी मजा असते, ड्रायव्हिंग करण्याची, फार सुंदर. चांदवड परिसरामध्ये आपल्याला धुकं अजिबात नव्हतं. आपण जसं पिंपळगाव बसवंतला आलो, थोडंसं धुकं आपल्याला जाणवलं. आणि हा नाशिक शहरातला उड्डाणपूल आहे, सतरा हॉटेल परिसरातला, तर तिकडे धुक्याचं प्रमाण जरा जास्त होतं. तर फार आनंददायक क्षण होता हा. मस्त धुकं बघत बघत आणि एकदम क्लीन रस्त्यावरती ड्रायव्हिंग करायची. इतर वेळेला भरमसाठ गर्दी असते. तर आपण रामकुंडावर पोचणार आहोत. तिकडे दशक्रियाविधीचा कार्यक्रम आहे. जवळपास 1 वाजेपर्यंत आपण आता रामकुंडावर आहोत. तर चला भेटूयात तिकडे. तर मित्रांनो, सकाळचा चहा नाशिक गंगा घाटावर आहे आपला आज. अशा पद्धतीने आता पूजेचा सुरू होईल. या चहा प्यायला गोदावरी तीरी सकाळी सकाळी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नाशिक शहरामध्ये गंगा घाटावर सकाळी सकाळी 7:30 वाजता असंख्य असे श्रद्धाळू, भाविक आणि पर्यटक यांची गर्दी आहे. परराज्यातून येणारे पण भाविक खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे नाशिक हे एक तीर्थक्षेत्र आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही नाशिक जिल्ह्यातील, नाशिक शहरातील रहिवासी आहोत. अशा पद्धतीने आजचा हा दिवस सुरू झाला आहे रामकुंड नाशिक येथून. मित्रांनो, या भूमीला प्रभू रामांचे पाय लागले, सीता मातेचे पाय लागले, महाबली हनुमानरायाचे पाय लागले. प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली या नगरीमध्ये तुम्ही बघू शकता अतिशय स्वच्छता, स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक असं स्लोगन आहे. महापालिकेचे कर्मचारी सर्व प्रकारचा कचरा या ठिकाणी गोळा करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील. सकाळी सकाळी प्रामाणिकपणे ते आपलं काम करतात. समोर हा गांधी तलाव आहे, तो पण खूप स्वच्छ आहे. तिकडे तुम्हाला बोटिंगची वगैरे सोय आहे.
आणि अशा पद्धतीने एकदम नितळ क्षार पाणी, गोदामाईचं हे पाणी कधीकधी रौद्ररूप धारण करतं, शहरामध्ये पूर आणतं. आज एकदम शांतपणे आहे. सुंदर अशी रंगरंगोटी आणि मंदिरांचं शहर आहे नाशिक. असंख्य मंदिरे आहेत. आज आपण आता थोडीशी पायपीट करू, थोडं फिरू आपण, काही मंदिरं आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आता ज्या मंदिराशेजारी पूजा आहे त्या मंदिरावर असं लिहिलेलं आहे की हे मंदिर आणि हा घाट पुण्यश्लोक देवी श्री अहिल्याबाई होळकर यांनी 1707मध्ये बांधलेला आहे. तर किती जुनं बांधकाम आहे तुम्ही बघू शकता आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे. तसं तर गाडी पार्किंगला लावल्यावर आपल्याला काही काम नसतं, पण ज्यांना आपण सोबत घेऊन आलो आहोत किंवा ज्यांच्यासोबत आपण आलेलो आहोत त्यांचं जर वेळप्रसंगी काही काम निघालं तर आपल्याला तिथे आसपासच थांबावं लागतं आणि त्यामुळे खूप लांब काही आपण जाणार नाही आहोत. हा समोर तुम्ही बघू शकता दुतोंड्या मारुती. हा नवसाला पावणारा आमचा मारुती कधीकधी पूर रेषेचं सुद्धा काम करतो. आणि खळखळणारं पाणी. ओरिजिनल बॅकग्राऊंड साऊंड बंद केला आहे कारण खूप जास्त कलकल आहे आणि मग तुम्हाला ते इरिटेड होईल. ते विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता गोदा घाटावरचं. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पूजा होतात आणि जास्तीत जास्त सकाळच्या सत्रात काही होत असेल तर ते दशक्रियाविधीचे कार्यक्रम होतात. नाशिक जिल्हाभरातून ज्या भाविकांना गोदातीरी दशक्रियाविधीचा कार्यक्रम करायचा आहे, तेराव्याचा विधी करायचा आहे, ती मंडळी इथं येतात. हळूहळू आपण बघू जवळपास 11 11:30 वाजता किती गर्दी असेल. आणि काही जुने झाडं आहेत या परिसरामध्ये, त्यांची मुळं तुम्ही बघू शकता. तर एकात एक 2-3 झाडं असल्यामुळं या अशा पद्धतीचे मुळं झाले असावेत. आणि समोर आपल्याला स्वयंभू अर्धनारेश्वर मंदिर दिसतं आहे. हे मंदिर आपण बघूया बाहेरच्या बाहेर. खूप जास्त काही डिटेल्स आपल्याला माहीत नाही आहेत. महादेव की जय अशा पद्धतीने काहीशी रचना आहे मंदिराची. तर मित्रांनो, तुम्ही पण वेळात वेळ काढून असं सकाळच्या वेळेला फिरत चला. ठीक आहे, आम्ही पैसे कमवण्यासाठी सकाळी फिरतो, दुपारी, रात्री, आमचा जॉब तसा आहे, पण फार छान वाटतं, रम्य वाटतं. तर नक्की फिरत चला मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आम्ही आता दोघं जण बसलेलो आहोत. आता पूजा चालू आहे. पूजा होईपर्यंत आम्हाला दोघांना काही काम नाही. अशा पद्धतीने गंगा घाटावर तुम्ही पण या नक्की दर्शनाला.
तर मित्रांनो, हे नाशिक शहर आणि नाशिक शहरातील हा रामकुंड परिसर, इथे दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. कुंभमेळा भरला जातो. लाखो करोडो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. अशी ही पवित्र जागा रामकुंड. तुम्ही रामकुंडावर कधी आले असाल काही कारणाने, काही निमित्ताने, तर कमेंटमध्ये तसं सांगा. आणि नसल आला तर नक्की या नाशिक शहरामध्ये पंचवटी रामकुंडावरती दर्शन घ्या. इथे खूप सारे मंदिरं आहेत. आपल्यासमोर एक अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे आणि दगडी बांधकाम आहे मंदिराचं. राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी इथे सुधारणा केली, हे घाट वगैरे बांधून घेतले असं बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं दिसतं. आणि खूप सकाळी सकाळी खूप प्रसन्न वातावरण असतं. देशभरातून जे भाविक येतात ते अशा पद्धतीने दीपदान करतात किंवा मग गोमुखातून पाणी घेतात, बाटलीमध्ये आपल्या घरी घेऊन जातात. नाशिक शहर, नाशिक जिल्हा तसं राज्यभर देशभर प्रसिद्ध आहे. वाईन कॅपिटल पण आहे. आणि नाशिक शहराच्या जवळच आपल्याला त्र्यंबकेश्वरांचं मंदिर मिळेल, त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी. त्यानंतर सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे वणीला. आणि असे खूप सारे देवस्थानं आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक शहरामध्ये. तर नक्की तुम्ही नाशिकला या, टुरिझमसाठी खूप छान आहे, तुम्हाला नक्की समाधान मिळेल. तर आपण सकाळी आलो तेव्हा गर्दी बऱ्यापैकी कमी होती. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की घाटाच्या दोन्ही बाजूनी गर्दी भरपूर झालेली आहे आणि आपल्या आसपास पण खूप जास्त गर्दी आहे. समोर 3-4 ठिकाणी दशक्रियाविधी चालू आहेत. कोणता पाहुणा कोणाकडे आला हे पण कळत नाही, इतकी गर्दी होते. आता फायनली आपली पूजा अर्चा झाली आणि समोर जी इमारत आहे तिकडे भोजनाची व्यवस्था आहे. तर आपण आता भोजनाचा आनंद घेऊ. पूजा झालेली आहे, सर्व पाहुणे पण इकडे आलेत. लवकरच जेवणाचं नियोजन होईल. जेवण वगैरे केलं की मग आपण पुन्हा गाडीकडे जाऊयात. अतिशय जुनी अशी इमारत आहे आणि ह्या इमारतीमध्ये एकदम सुस्थितीमध्ये असलेलं मंदिर आहे. लाकडी कोरीव काम आहे, दगडी बांधकाम आहे. तर नेमकं मंदिर कशाचं आहे त्याचा आपण शोध घेऊ. पण खूप व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे सर्वच गोष्टी, स्वच्छता पण खूप आहे. तर मी शक्य तेवढं शूट तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला घरी बसल्या बसल्या दर्शनही होईल. तर असा काहीसा जॉब असतो ड्रायव्हरचा की त्याला रोज वेगळं वेगळं काहीतरी बघायला मिळतं आणि त्यातनं शिकायला मिळतं. तर मला खूप आवडतं. मी याच्या आधी 9 ते 5 जॉब पण केलेला आहे, पण ते रोजचं रुटीन सेम असल्यामुळे थोडासा मला कंटाळा यायचा आणि पैसे तर कुठेही कमवायचेच आहेत. तर मग मी हे ड्रायव्हिंगचं काम निवडलं आहे. तर श्री अहिल्या राम मंदिर अशा प्रकारचा उल्लेख आहे.
एक्झॅक्ट आपल्याला तारीख सांगता नाही आली, पण झूम करून बघूया आपण. आणि बऱ्यापैकी बांधकाम शिल्लक आहे, खूप छान, म्हणजे कुठे तूटफूट नाही आहे. लाकडी बांधकाम बी जसे तर तसं आहे. नाशिक शहरात जवळपास 700-800 जुने वाडे असतील, त्यापैकी काही मोडकळीस आलेले आहेत, काही सुस्थितीमध्ये आहेत. त्यापैकी हा एक वाडा आहे आणि या वाड्यामध्येच मंदिर पण आहे आणि हॉल आहे, जिकडे आपल्याला आता भोजनाला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपलं जेवण आलं आहे. वरण भात, आळूची भाजी, कोबीची भाजी, पुरी, कोशिंबीर आणि लोणचं. जेवण केलं आणि आता गाडीकडे जाऊन बसूया. थोडंसं पार्किंगचा इश्यू असतो, कारण सकाळी सकाळी काही गर्दी नसते आणि नंतर खूप गर्दी होते. तर थोडंसं गाडीचं पण नियोजन करू आपण. इकडे समोर आपल्याला पांडे मिठाई नावाचं दुकान आहे. श्री कपालेश्वर महादेवांचं मंदिर आहे. इकडे साई किरण धाम, जिकडे तुम्हाला दिवसभर भोजनाची व्यवस्था असते एकदम फ्रीमध्ये. म्हणजे ज्या भाविकांना दानधर्म करायचा त्यांनी इकडे दानधर्म करायचा आणि मग साई किरण धामकडनं जेवण दिलं जातं गरिबांना म्हणा किंवा भक्तांना म्हणा. समोर असे काही सुस्थितीमधले वाडे आहेत आणि आता पार्किंग फुल झालेली आहे. तर आता पार्किंगमध्ये काही वेळ गाडीत बसू आणि मग समोर पुलाकडे जाऊया, पुलाचंही काही शूट घेऊ आपण. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत चला, सबस्क्राईब करत चला, त्याच्याने मग आपलं मनोबल वाढतं. आपण 2-4 वर्ष आधीपासून जर ब्लॉगिंग केली असती तर खूप खूप ठिकाण दाखवता आले असते. आता नेमकं फिरणं कमी झालं आणि आपण ब्लॉगिंग चालू केलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता तो हा जुना विक्टोरिया पूल आणि या पुलाला जेव्हा 50 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे हा ब्रिटिशकालीन बांधकामाचा पूल आहे आणि या पुलाला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर इंग्रजांनी पत्र पाठवलं भारतीयांना की तुमच्या देशामध्ये आम्ही जो नाशिक शहरात पूल बांधलेला आहे त्याचे 50 वर्ष पूर्ण झाले, तर तुम्ही आता त्याच्या बांधकामाचा दर्जा बघा आणि तो शक्य असेल तर पाडून टाका. मग भारतीय इंजिनियर्सनी त्याला शेजारी हे सपोर्ट दिले आणि हा जुना पूल आपल्याला सगळ्यांना वापरण्यासाठी, बघण्यासाठी आहे तसा ठेवला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सपोर्ट दिलेले आहेत आणि शेजारी एक नवीन पूल झालेला आहे. असं हे सुंदर बांधकाम. मित्रांनो, समोर एक छोटी पाटी दिसतीये आणि त्याच्यावरती 1868 अशा सालाचा उल्लेख आहे. अतिशय सुंदर असं बांधकाम होतं इंग्रजांनी केलेलं. असे असंख्य पूल आपल्या देशामध्ये त्यांनी बनवले त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी. देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि ही सगळी संपत्ती आपली आहे, आपल्याकडे राहिली.
समोरून जे पाणी दिसतंय ते गोदावरी नदीचं पाणी आहे. गंगापूर धरणातनं गोदावरी नदीचं हे पाणी येतं. आणि इकडे हे गंगा घाट आहे, रामकुंड आहे. इथे दशक्रिया विधी आणि विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात.
तर मित्रांनो, पार्किंगमध्ये AP passing Andhra Pradesh, Gujarat, GJ, त्यानंतर महाराष्ट्रातील MH 03, MH 05, MH 14, MH 12, म्हणजे देशभरातून सगळीकडून नाशिकच्या गंगा घाटावरती भाविक येत असतात आपल्या वैयक्तिक कारणासाठी किंवा दर्शनासाठी. तर असं हे नाशिक शहर.
दुपारचे वाजलेत 12 आणि आपण आज MG Hector आणली होती नाशिकला. तर आता आपल्याला परत जायचं आहे. अशा पद्धतीने सकाळी एकदम रिकामं रिकामं होतं, आता पार्किंग फुल झालेली आहे. गाड्या निघायच्या थोड्याशा अडचणी आहेत.
फायनली मित्रांनो, आपण आता निघालो. आता आपण आडगाव नाक्यावर आहोत. आता जवळपास 1-1.25 तासामध्ये आपण चांदवडला परत जाऊ. तर आज आपली सुट्टी लवकर होऊन जाईल. 1-1.5 वाजेपर्यंत आपण घरी जाऊयात. त्यानंतर थोडा आराम करू आणि मग संध्याकाळी अगरबत्ती दुकानावर बसू. तर आजचा दिवस खूप छान होता. सकाळी सकाळी लवकर अर्ली मॉर्निंग उठलो, त्यानंतर गाडी ड्राईव्ह करायला मिळाली आणि गंगा घाटावरती पूजा झाली, त्यानंतर दर्शन झालं. तर अशा पद्धतीचा आजचा दिवस होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या भावाचं मनोबल वाढवा. अशा पद्धतीने आता उद्या काय घडतं ते अजून आपल्याला माहीत नाही आहे, पण एखादा दुसरा कॉल आला आणि कुठे जायचं असेल तर उद्याचं आपण ब्लॉगिंग करू. गाडीमध्ये कार्यकर्ता झोपलेला आहे आणि 12:59 म्हणजे 1 वाजता आपण चांदवडच्या टोल नाक्यावर पोचलेलो आहोत. तर अशा पद्धतीने आजचा नाशिक दौरा आपला झालेला आहे.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजून 6 मिनटं आणि आपण आता 7 तारखेच्या संध्याकाळी बसलो आहोत अगरबत्ती दुकानवरती आणि आपल्यासोबत आहेत पप्पू ठाकरे. ते विचारतायत आज कुठे गेला होता, तर त्यांना सांगितलं आज मी नाशिकला गेलो होतो, गंगेवरती कार्यक्रम होता. तर असं काहीसं रुटीन असतं जेव्हा गाडीवरती आपल्याला ॲज अ बदली ड्रायव्हर असलो की आपलं काम करून यायचं आणि मग दुपारनंतर थोडा आराम करायचा आणि मग आपल्या आपल्या अगरबत्ती दुकानावर बसायचं. इकडे 400-500 रुपये झाले की ते पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर उद्याचा काही प्लॅनिंग नाही आहे, कोणाचा तरी फोन येईल तर बाहेर जाऊ, नाही तर उद्या सकाळी सकाळी आपण दुकान उघडू. आता संध्याकाळचे 6 वाजले, आपण 5 वाजता आलो होतो, जवळपास 8-8:30 वाजेपर्यंत आपण आता बसूयात आणि आपल्यासोबत मित्र कंपनी जोडत जातील, गप्पा मारत जाऊ.